गांधी चौक या ठिकाणी जय बजरंग बली गोविंदा पथकाने सात थर लावून इतिहास रचला. जव्हार शहरात मोठ्या जल्लोषात दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला. शहरात वीसपेक्षा जास्त दहीहंडी लावण्यात आली होती. भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना, जिजाऊ संघटना तसेच इतर पक्षांनी आपल्या पक्षातर्फे दहीहंडी लावली. जव्हार शहरात पहिल्यांदाच सात थर लावून एका प्रकारे इतिहासच रचला गेला. जव्हार शहरातील सर्व गोविंदा पथक दहीहंडीच्या दिवशी मिळणारे बक्षिसांचे पैसे गोरगरीब आजारी व्यक्तींची मदतीसाठी वापर करत असतात. जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांनी सर्व जव्हार तालुक्यातील गोविंदा पथकाचं कौतुक केलंय. तसेच पथकासोबत नाचण्याचा आनंद जिल्हा परिषद अध्यक्षांनी घेतला. त्याचबरोबर पुढच्या वर्षी एक लाख रुपयांची दहीहंडी लावणार असं आवाहन केलंय. स्वप्नील पाटीलसह जहीर शेख, जव्हार.
एक महिन्यात तरुण पोरांनी पंधरा सुसाईड केलेत, पंधरा पंधरा आत्महत्या केलेल्या आहेत. ही तरुणांना लाजीरवाणी गोष्ट आहे मित्र हो. ज्यावेळेस मुलाचं प्रेत ज्यावेळेस वडील किंवा त्याच्या घरात येतात, सर्वात मोठं दुःख ते असतो. माझी सर्व तरुणांना विनंती आहे का कुणी आत्महत्येचा विचार करू नका. एक महिन्यात पंधरा पंधरा आत्महत्या झालेल्या आहेत. त्याच्यामुळे आपण तरुणांनी कुठली गोष्ट असेल तर आपल्या वडिलांकडे, आपल्याकडे, सगळ्याकडे स्पष्ट सांगावी. आत्महत्यासारखा वाईट विचार करू नये. लढा स्वतःच्या हक्कासाठी, लढा आपल्यासाठी. पुनश्च एकदा इथं जेवढे गोविंदा मंडळ आले, मी जव्हारकर गोविंदा मंडळाचं अभिनंदन आणि कौतुक करतो. मी पी I साहेबांना सांगू इच्छितो का आमचे जव्हारचे जेवढे गोविंदा मंडळ आहेत, हे गोविंदा मंडळ जेवढे या ठिकाणी बक्षीस भेटतं ते बक्षीस इथल्या देवस्थानाला देतात आणि काही जे आजारी पडतात त्यांना देतात. याबद्दल तुमचं कौतुक आणि अभिनंदन करतो की पहिलं असं जव्हार शहर आहे. आणि या ठिकाणी आमचे तालुका प्रमुख विनायकजी राऊत असतील, आमचे उपजिल्हा प्रमुख गोलब साहेब असतील, माजी नगराध्यक्ष भिकूशेठ असतील, चंद्रकांत राजा असतील, मंचावर उपस्थित असलेले अशोक चौधरी असतील, राजू भोये असतील. पुढच्या वर्षी तुमचा हा सामाजिक उपक्रम बघून, पुढच्या वर्षी तुमचा हा सामाजिक उपक्रम बघून भविष्यात आम्ही लोकप्रतिनिधी असो किंवा आमदार असो किंवा नसो किंवा लोकप्रतिनिधी असो किंवा नसो, परंतु आजच पुढच्या वर्षी हा सामाजिक उपक्रम बघून आम्ही एक लाख रुपयाचे पुढच्या वर्षी या ठिकाणी दही हंडी बांधली जाईल अशी घोषणा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जोहार.
अरे प्रकाश.
माझ्या काळजामध्ये कोरीलंय तुझ्या तुझी नावाला ग. तुझ्या ज्वानीच्या झाडावर मन भरारी घेतय ग. तुझ्या ज्वानीच्या झाडावर मन भरारी घेतय ग.
नुसतं झापक झुपक झापक झुपक वाजत राहतय ग. नुसतं झापक झुपक झापक झुपक वाजत राहतय ग. नुसतं झापक झुपक झापक झुपक वाजत राहतय ग.
जिजाऊ सामाजिक संस्थे संस्थेच्या वतीनं या ठिकाणी दहीहंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि यशस्वीरित्या या ठिकाणी दहीहंडीचं होत आहे.
चालत
सर्व गोविंदा पथकांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. आलेल्या सर्व गोविंदा भक्तांचं या ठिकाणी जिजाऊ सामाजिक संस्था संस्थेच्या वतीनं हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. या ठिकाणी सर्व गोविंदा पथकांनी अतिशय ओव्हर आणि मनोरम असून जिजाऊची दहीहंडी फोडण्यात आलेली आहे. आलेल्या सर्व गोविंदा भक्तांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत, सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. या ठिकाणी गोविंदा पथकाला विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी आपलं एक पारितोषिक घेऊन जायचं आहे.
एकच वादा प्रकाश निकम दादा, एकच वादा आमचा विनायक दादा, एकच वादा विनायक राऊत दादा. साऱ्या मित्रांचा तो खास साऱ्या निकम दादा गावात, साऱ्या मित्रांचा तो खास प्रकाश निकम दादा गावात. या गावात गावागावात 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 अहो एकच वादा आमचा सचिन दादा, एकच वादा आमचा सचिन दादा, एकच वादा प्रकाश.